भर रस्त्याच्या आधीमध्ये उतरवून घालतात. 4-10 माणसं मेली तर तुम्हाला चालतात. कशाला राजकारणात उभे राहूला?
थोपडा व्हायचा.
मी काय म्हणतोय, कंपनीला सगळ्यांना पाठवलं.
चला चला मंडळी, आता जो कोण वॉचमॅन हा या मामा बाहेर काढल्या आणि मामा बरोबर आणखी 10 माणसांका बाहेर काढल्या.
असं समजू नका तुम्ही.
बरोबर.
एकदा जर गळ्यात हात घातला ना तर मारल्याशिवाय सोडणार नाही.
मंडळी, हे आहेत आज आपण आपल्या सोबत आणि आज आपला प्रवास आहे मुंबई CST ते कणकवली. आणि या प्रवासादरम्यान हे आपले मित्र आहेत, प्रवासी मित्र. यांचं नाव आहे
पवार नाही, परब, सुनील परब.
हा?
रोहन कदम.
रोहन कदम हे युट्यूबर आहेत आणि हे बाजूला मामा आहेत, यांचं नाव आहे सुनील परब.
सुनील परब.
आणि जस्ट त्याच्या बाजूला संकेत सावंत.
संकेत सावंत.
हे आमच्या देवगडचे आहेत, मोहोळचे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, पुढे खूप धमाल येणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्णपणे बघा. या व्हिडिओची पुरी धमाल या मामाने केलेली आहे आणि त्यांच्यासोबत जे काय झालंय ते मामा शेअर करतील, तुम्ही बघा. आणि ते सर्व तुम्हाला जे काय वाटतंय त्या व्हिडिओबद्दल ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
आता आपण आहोत मुंबई CST इथे आणि आता आपल्याला ट्रेन पकडायची आहे आपली manglore express. तर चला पटापट आपण ट्रेन पकडू आणि आपला ब्लॉग सुरू करू.
नमस्कार मंडळी, shubhada creation Marathi आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि आजचा आपला ब्लॉग आहे manglore express गाडी आहे आणि आपण चाललोय आता कणकवलीला मुंबईवरून. बघू शकता गर्दी किती आहे आणि याच्यातले आपली मालवणी माणसं आता मोजकीच आहे, त्याच्यात जास्त माणसं सगळी हे बघा, ही सगळी मंडळी सगळी या ना गोव्यात आणि त्यांनी सगळी ना जागा बघा, पुरी जागा ना हिने व्याप्त करून टाकल्याने शापा. आणि ब्लॉग कसं माहिती आहे मंडळी, ब्लॉग म्हणून चान्स ठेवल्याने नाही. या बघा, आम्ही सेल्फी स्टिक असल्या कारणान हे अँगल आमका धोक गावलेलो आहे, नाहीतर तुम्ही म्हणशा शूटिंग करणं पॉसिबल नाही. या काय बघा, आणि या गर्दीत एक आपलं मालवणी माणूस आहे बघा, काय म्हणता बघा. हवा काय तुझं नाव काय?
विनीत कदम.
विनीत कदम. काय गाव खयचो?
कणकवली.
कणकवली. आपल्या मंडळी काय सांगायचं तुका?
काय नाही, लाईक करा, शेअर करा.
लाईक करो और सबस्क्राईब करो. जसं आपल्या मिरगावचो माणूस हा आणि ह्यो आपल्या कणकवलीचो माणूस जो आता आपण ज्याच्यावर आपली आता ओळख झाली, हे पण कणकवलीचे जसं. आणि हे जे दरवाजा कर प्रणव हात वर कर, हे बघा, हे आपल्या कुणकेश्वर मिठबावचे प्रणव लोके यांची ओळख आताच झाली आपल्या बरोबर ट्रेन मध्ये. बाकीचे ओळखीचे असे कोण नाही, हे दोनच माणसं अरे ते म्हणजे प्रणव लोके आणि भाऊ तुझं नाव काय? विनीत कदम. ही एवढी दोनच माणसं आहेत जी आपल्या कणकवलीतली आहेत. बाकीची सगळी मंडळी मँगलोर ट्रेन मध्ये हालत लय खराब आहे. हे बघा, हे आपल्या गावचं कणकवलीचं एका सीट गावली होती बसात, पण तरी पण त्या बिचाऱ्या आमची सीट एका वयस्कर माणसाला दिल्या आणि इलो हा बिचारा उभं राहा. आता सकाळपर्यंत आम्ही हे असेच जाणार आहोत. बघू शकता बघा, दरवाजात आम्ही उभे, काय हालत आहे बघा. आता वाटला होता की ऑफ सीझन हा, कोण नसात. आणि
आमच्या त्या जत्रेला हिंसान काही चालत नाही.
मित्रांनो, आता रात्रीचे 2 वाजलेले असत.
पहिले अगोदर हा
हे बघा, 2 वाजलेले असत आणि या काकांका ना त्या टिशीन ना
टीसीनी नाही, वॉचमॅन
टीसी नाही, वॉचमॅन ने
वॉचमॅन, हा तुमचा मत सांगा. ते बघा समोर बघा, ते काय असतात ना बोला, तुमचा काय झाला तुमचा सांगा.
सापे वामने स्टेशन
भर रस्त्याच्या आधीमध्ये उतरवून घालतात. 4-10 माणसं मेली तर तुम्हाला चालतात, कशाला राजकारणात उभे राहूला?
बरोबर, तुमचा काय मला तुम्ही बोलू शकता.
गाड्यांचे डबे वाढवा, गाड्यांचे डबे
हा मग वाढवा, नाही तर डबल गाडी करा.
तरी बघून बोला, वर बघून बोला. हाय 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 बघा
हा राजकारणात जर अशी माणसं असतील ना तर आम्हाला पसंत पडणार. आम्ही कोकणी माणूस आहोत.
काय गर्दी आहे ती बघा, बघा काय गर्दी आहे
हा
गर्दी पण भरपूर आहे.
ती.
गाड्या कोकण रेल्वेतून गाड्या सोडतायत आणि कोकणातच गाड्या.
काय मग असला काय बोला नको, चांगला बोला.
असला कशाला बोलू नको. वॉचमॅनचा काय अधिकार आहे?
म्यूट करू चला.
हा जर टीसीने पकडलं असेल, उचललं, उतरून टाकलं असेल तरी पण स्टेशनला जाऊन
वॉचमॅनचा अधिकारच नाही ना, टीसी उतरू शकतो.
बरोबर बरोबर.
हा
हे बघा, आपली सगळी ही आपली कोकणी माणसं आहेत आणि यांचा त्रास बघा काय आहे तो. थोड्या राजकारणाने पण याच्यावर जरा विचार करा, काय चाललेलं आता बघा.
ते काय नाही, मी त्यांना स्पष्ट सांगते कोणते.
सांगा, स्पष्ट सांगा.
हा कोण आहे रेल्वे मंत्री?
कोण काय माहित कोण हो?
हा हा
नाही कोण केलाय तो, केव्हा भावनी कोणाला केलाय काय माहिती.
झाला तुम्ही त्याला शिव्या. तुम्हाला तुझ्या रेल्वे मंत्री हो तुम्ही
अहो काय आंगलेवाडीची जत्रा बघा, आंगलेवाडीची जत्रा, कुणकेश्वर जत्रा का.
तुला देवी आमची माफ नाही करणार भंचोत झाल्यानू.
हा या मामांका आता आम्ही घेतले, या बिचाऱ्यांका डब्यात ना खाली उतरवले
होय महाराज,
खाली भेटतो तिथं आम्ही घेतलं माणुसकी नात्याने.
आणि आम्ही घेतला.
आताच घेऊया का त्याका?
अरे बघा, लय बघा
आमच्या जत्रेचा असा
इंजिनच्या पुढे बांधून ठेवूया त्याका
पब्लिक वैतागलेला लय जबर.
अरे काढून बसला सगळे पैसे.
पैसे.
काय करायचं?
काय करायचं तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगतो.
हो त्यांची कोणी चालू केली?
प्रभू
प्रभू नाय, मधु दंडवते.
मधु दंडवते त्याचा पाठचा ऐकून हे केल्या.
पण पेंढऱ्यातला पराडीतला प्रभू होता ट्रेन घेऊन जायला.
काय म्हणता?
सरळ बोलतोय, हाय ते सांगतोय.
नाही, आमका
नवीन माहिती. हा, मग माझे वय किती असाल?
आणि आमच्या पब्लिकला पण कळता.
मी ज्यांनी पाठी सपोर्ट केले ना त्यांचा आम्हाला काय महत्व नाही, पण आज महत्व पडतोय ना माणसांका उतरून मारूक टाकतस.
सांगा तुम्ही. बरोबर बरोबर. मामा तुमचं गाव कुठलं हो?
मामदा मालवण.
मालवण. मालवण मधला कुठला गाव तुमचा?
हा, वराड. नाव पण सांगताय सुनील परब म्हणून.
वराडचे सुनील परब वराडचे.
हा, बेंचोत नाही बहिणींका मतदानासाठी पैसे दिले नाही, ते
आणि हा
गरम व्हायला लागलं पण थांबूया.
दिसत नाही.
लाडकी बहीण योजना.
हा,
बरोबर आहे, बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
मला पण जायची. हे बघा, मी पण कोर्टात झुंजून माझा घर बचावलेला आहे.
हो बरोबर.
हे गप ना,
हे थांबा रे, थांबा हे जरा.
आम्हाला साधी माणसं समजू नका तुम्ही.
बरोबर आहे,
एकदा जर गळ्यात हात घातलं ना तर मारल्याशिवाय सोडणार नाही.
बरोबर आहे. म्हणून तुम्ही जास्त फायदे उचलू नका.
दादा अजून दोघं जण आले का?
हे अजून दोघांना उतरवलं. मित्रांनो, ही आपल्या रेल्वे प्रवासामधली कथा आहे बघा. आणि हे मामा आहेत, त्यांनी भरपूर एंटरटेनमेंट केलंय आणि त्यांच्यासोबत काही वाईट प्रसंग झालेले आहेत ते ते तुम्हाला आता सांगतील बघा, ऐका तुम्ही. मामा बोला, तुम्हाला काय वाटलंय?
मला वाटतंय की हे ट्रेनचा मामला आहे, त्यांनी रोखला पाहिजे.
कोणी?
टीसीने किंवा ह्यांनी वॉचमॅनने येऊन अधिकार दाखवायचा नसतो.
बरोबर, त्यांच्यावर खूप अन्याय झालाय आणि ते आता
हा,
वॉचमॅननी काय केलं तुमच्या सोबत नक्की आता?
ऐकून घ्या.
तुम्ही कुठल्या स्टेशनला मामा तुम्हाला उतरवलं खाली?
अहो इथे आता मागचा ब्रेक लागलेला त्यावेळी
दिवाण कवटी, दिवाण कवटी,
बघा
तुम्ही हय की नाही
दिवाण कवटी,
स्टेशन कोणतं?
दिव्याच्या पुढे. अरे हा,
दिवाण कवटी, दिवाण कवटी.
दिवाण कवटी. बघा, दिवाण कवटी रात्री 2ला स्टेशन येतो आणि या रात्री 2ला या मामांना त्या टीसीने खाली उतरून घातलं.
त्या बिचाऱ्या टीसीने नाही, वॉचमॅनने.
मग कोणी?
होमगार्ड नाही, होमगार्ड, होमगार्ड.
वॉचमॅनने, होमगार्डने त्यांना उतरून घातलं आणि त्यांची अवस्था खूप वाईट होती आणि त्यांच्यासोबत लेडीज पण होत्या. काय आलं मामा, कोण कोण होत्या?
लेडीज होत्या दोन, पुढे गेले.
पुढे गेल्या, कुठे?
पुढच्या डब्यामध्ये गेले आणि त्यांनी लॉक लावून घेतलं.
पुढच्या डब्यात गेले. आणि अक्षरशः या डब्यामध्ये अजिबात जागा नाही बघा,
हा, मग लगेच मग मी येत होतो त्यावेळी यांनी सांगितलं काका इकडे या.
अक्षरशः जागा नाही या डब्यामध्ये, एवढी गर्दी आहे की तुम्ही विचार करू शकत नाही एवढी गर्दी आहे. आणि आम्ही आता जागा केली आणि
जर यांना दिवाण कवटीला दुसरी गाडी भेटली नसती तर,
त्यांनी जर ठाणा स्टेशनला असंच केलं असतं ना,
हा
हा पहिला टीसी आला, तिकीट चेक केली
आमचा दरवाजा उघडला नसता, आम्हाला माहिती नसतं, त्यांना दिवाण कवटीला दुसरी कुठची गाडी भेटली.
हो हो दिवाण कवटीला मित्रांनो आम्ही दरवाजाकडे लक्ष टाकलं तेव्हा आम्हाला माहित पडले की हे मामा खाली आहेत आणि त्यांच्यासोबत काही व्यक्ती होत्या.
आणि गेला, तो काय बोलला नाही. बसा. हा माधरचोद आला ना, मी माझ्यावर झालं असतं तर मी ठीक होतो.
मग आम्ही बघितलं तर मग मामांना आम्ही दरवाजा खोलून विचारलं की मामा काय तुम्हाला कुठे जायचंय, काय आहे? तेव्हा ते मामाला आम्हाला बोलले की माझ्यासोबत थोडा प्रॉब्लेम झालाय. आणि मग आम्ही मग त्यांना आतमध्ये घेतलं दरवाजातून आणि मग ते त्यांची सगळी स्टोरी आम्हाला सांगायला लागले की त्यांना खाली उतरवलं,
वॉचमॅनने काढलं.
बाहेर
काय झालं काय झालं?
वॉचमॅनने बाहेर काढलं.
हो, आणि पुढे मग कसं काय काय तुमच्या सोबत झालं? तुमच्याकडे तिकीट होत्या ना? तिकीट होत्या ना तुमच्याकडे?
हो हो हो.
तिकीट होती, गर्दी असल्यामुळे ते रिझर्वेशन डब्यात बसले.
तर उगाच कोण येणार?
मग काय झालं तिकीट असं तुम्हाला बाहेर काढण्याचं कारण काय?
फक्त एवढाच.
कारण काय नाही, सगळ्यांना त्या गल्लीतल्यांना साफ केलं.
ते मामा आहे आणि हे आपले मालवणी आहे, अस्सल मालवणी. आणि यांना आता टीसीने बाहेर काढलंय.
टीसीने नाही बाबा,
मग
होमगार्ड, होमगार्डने बाहेर काढलं.
वॉचमॅनने काढलं.
होमगार्डवाले असं त्यांनी बाहेर काढलं.
त्यांना एका वॉचमॅनने बाहेर काढलंय. ते आता सध्या भडकलेलं आहे भरपूर.
मामांना सगळं माहिती आहे.
माणसं सोडून मामा वेताळ बाजूक रावलो.
हा,
हो ह्यो माणूस हा, ह्यो तेका जोडतलो.
होय होय. मी बाजूला, मी इंजिनलाच बांधतोय आणि कणकवली पर्यंत सोडूया मग.
कोण तो? कसले कपडे काय असले होते त्याचे, काय ते सांगा बघूया.
ग्रीन शर्ट होता लाइनिंगचा.
हय हय, बघून सांगा.
हा ग्रीन शर्ट होता लाइनिंगचा,
काळो होतो का गोरो?
डायलिंगचा.
तो होता गोरा.
गोरा होता.
हा,
म्हणजे कसं लाल लाल दिसेल ना सगळं टमाटर सारखं, म्हणून विचार.
टमाटर सारखा त्याका टमाटर पाजून इला असता.
तेका आता थोबडा व्हायचो की नाही या तेवढा सांगा तुम्ही.
हा, थोपडा व्हायचा, गावला तर थोपडा व्हायचा.
थोबडा व्हायचो.
मी काय म्हणतोय, गार्मेंट कंपनीला सगळ्यांना पाठवूया आपण.
चला चला मंडळी, आता जो कोण वॉचमॅन हा या मामा बाहेर काढल्या की मामा बरोबर आणखी 10 माणसांका बाहेर काढल्या. आणि हे मामा बिचारे दिवाणखवटी स्टेशनला बाहेर होते बिचारे आणि थंडीत कुडकुडत होते.
थंडीत थंडीत
तर आमचं स्टेशन नसताना ते त्यांका उतरून घातल्यानी आणि आमचं लक्ष पडलो या खिडकीत ना हे कोण म्हणून आम्ही दरवाजा ओपन करून त्यांका आतमध्ये घेतलो.
न स्टेशन असताना पण ते करणार मी, बरोबर करणार. त्यानंतर
या ह्यो रिझर्वेशन डबो नाही, ह्यो डबो हा अनरिझर्वेशन म्हणजे याच्यात जे कोण आपले हे आहेत, ज्यांचे तिकटी नाही आहेत, काय नाही आहेत, ते सगळे हेच असतात.
बरोबर आहे. आता कॉलेज रिटायरमेंट मी घेतलं.
आणि ह्या डब्यात एवढी गर्दी आहे ना,
तिकीट नाही कशाला?
आहे.
तिकीट म्हणजे रिझर्वेशन नाही, तिकीट म्हणजे तिकटी हत, पण रिझर्वेशन तिकटी नाही आहेत.
हा हा, असं सांग.
हा तुम्ही समजावून घ्यावा. पण असा लपडा झाला या मामांका बाहेर काढल्याने आता या मामांचा वय हा आणि हे मामा तापले असे तापले की सगळा वेताळ उचलून घातल्याने या मामाने.
कोकणामध्ये जाणाऱ्या गाड्यांना सगळे अशा परिस्थितीत मग आम्ही काय करायचं? हा, घाल ना.
वेताळ सोडल्यानी, सोडल्यानी वेताळ.
आणि आणि वेताळ वेताळ
नारळ द्यायला आधीच उतरल्या उतरल्या
नारळ द्यायची काय गरज नाही, आम्ही
या बघा,
गरजच नाही.
तिथले वतनदार आहोत, तर नारळ द्यायची काय गरज आहे?
वेताळ
घेऊनच फिरत.
हा,
वेताळ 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 उचलून घातल्याने या मामाने या.
डायरेक्ट छू म्हटलं की छा.
जाणार जाणार, तो बरोबर घेऊन जाणार.
सगळी व्यवस्थित जाणार, घेऊन जाणार.
आणि मामा देवी आपली भराडी देवी, ते भराडी देवी आणि भराडी देवीचा ते आता
बराडी देवी. माझ्याकडे 12ही मंदिर आहेत, 12.
बापरे,
12 मंदिर आहोत आणि ते आता इलेले आहेत
हा, माझ्या गावाच्या शेजार म्हणजे घराच्या
बारा
आपल्या ते पण आता जत्रेसाठी
बाजूला.
बाराच्या बारा सोडून द्या मामा.
इलेले आहेत. त्यांचा
ते कसं नाही करणार.
म्हणजे 12 वाजू दे.
त्याला 12 वाजवायला ना पोलीस स्टेशनच मला गाव हा पाहिजे.
पाहिजे.
मामा तुम्ही आता, मामा तुम्ही आता जत्रा केलेली असाल.
माझ्या
जाऊ दे मामा, जाऊ दे.
म्हणून मी आता तुम्ही आता म्हातारा झालो.
म्हणून म्हणतो.
आता रत्नागिरी येता, आता आपण उतराया, पाणी बिणी पिऊया, रिफ्रेश होऊया आणि परत येऊया डब्यात.
खया. त्याचे घरातले त्याचे मित्रमंडळी जे आहेत ते बघा.
हो, सगळे बांधलेले असतात.
मग
तो चेक करून गेला टीशी, त्यांनी सांगितलं असतं ना आम्हाला तुम्ही पुढे जावा म्हणून.
मग
त्यांना पण वेताळेने बांधलेलं.
तुम्हाला माहित नाही वेताळाची कशी सवय आहे ती. तो भैरवी आहे, लक्षात घ्या.
वेताळ कुठे बांधून ठेवलं?
पहिले आहे तो, ऐकणार आहे तो कोणाचा.
हा. तुम्हाला केव्हा भूलचूक घालून कुठे कुठे फिरवेल ना ती तुम्हाला लक्षात येणार नाही.
ही पण ट्रेन बघा रत्नागिरीला नाही थांबणार आता.
नाही रत्नागिरीला
थांबत वाटत
थांबे
थांब.
नाही, थांबत वाटत.
नाही, म्हणलं काकांना उतरायचं रत्नागिरीला ना, म्हणलं त्यांना भूलचूक देतील.
नाही नाही रत्नागिरीला थांब. नाही नाही पण हा
हा वेताळ घेऊन पण जाल पुढे.
ते चालतातच आहेत घेऊन, ते सोडून येणार आता मराठीला खाली.
जाऊ द्या हो. सगळी माणसं तुम्ही आम्ही भैया म्हणतो म्हणून चालत नाही. ते पण माणसं काम करायला आलेले असतात.
सगळीच माणसं आहे तो.
मग चुकीची गोष्ट करून जर व्यवहार करत असेल त्याला व्यवहार म्हणत नाही.
मामा लोकांका संदेश काय?
हा माझा एक संदेश आहे, अशा माणसाला सिक्युरिटीला
हा सांगा.
ठेवत नाही.
काय ठेवायचं नाही.
आणि मराठी देवी घ्यावा.
खय ठेवायचो नाही,
हा
खय ठेवायचो खय नाही.
आता मला सांगा, मला कोण आला?
हवा आला तुम्हाला घ्यायला, त्याने उघडला नसता ना दरवाजा, तुम्ही आतापर्यंत थंडीत असता.
नाही नाही थंडीत नाही
कोण तेका पुढे घ्यावा, पुढे घ्यावा, तेका पुढे घ्यावा.
कोणा घ्यावा त्याका?
वेताळ कोण तो, तेका पुढे घ्यावा.
नाही नाही खरोखर त्यांनी मला बघून मी पुढच्या डब्यात जातो.
कोण तो, कोण तो, कोण तो? ह्यो दाढीवालो, ह्यो बघा, ह्यो दाढीवालो ह्यो.
त्यांनी मामांका आतमध्ये घेतला म्हणून मामा आतमध्ये येले.
आणि मामा त्याचे धन्यवाद तुम्ही करा दाढीवाल्याचे.
कोणाचे? अरे मी घरी घेऊन जाऊ?
हो, मामा घरी घेऊन जाऊ.
सगळी तुझी सोय पाणी कर.
भैरी भवानीला जाऊया ना, भैरी भवानीला, रत्नागिरी भगवती बंदरला भैरी भवानी.
हा? मला जाणं अर्जंटली आहे म्हणून, नाही तर माझी फोर व्हीलर आहे, पोरगा घेऊन येत होता. बायकोने सांगितलं.
आमची फोर व्हीलरच आहे, चालते एवढी.
हा हा 11 नंबर गाडी तुमची.
हा, ते थांबले की थांबते, तिथंच थांबते.
कणकवलीला निघालो आहे आणि ट्रेनमध्ये आम्हाला असे काही अनुभव आलेले आहेत. थोडंसं आमच्या गावातले कणकवलीचे माणसं भेटले आम्हाला आणि त्यांच्यामधून आम्ही थोडंसं आध्यात्मिक विषयावर चर्चा केली. नंतर आम्हाला आमचे सहकारी मामा पण आम्हाला भेटले, त्यांना कुठे वॉचमॅनने कुठे खाली उतरून टाकलं होतं आणि मग ते आणि 15 त्यांच्याबरोबर 15 लोक पण होते आणि त्यांनी त्यांना उतरून टाकलं.
हो, मला एकटेलाच नाही, ते पण होते.
म्हणजे हे ऍक्च्युली त्यांनी तसं करायला नाही पाहिजे होतं, पण त्यांनी तसं केलं, हे चुकीचं आहे. असं हे समाजाने असं एक धडा ह्याच्यातून घ्यावा की असं कोणी करू नका अर्ध्यावर.
असं कोणी पैसे मागू नका म्हणा, त्याचा तुम्ही पैसे मिळतायत ना.
आणि तर तो पैसे मागत होता असेल का नसेल आता ते आम्ही काय सांगू शकत नाही, पण मामाचं असं मत आहे की मागत होता. आता ते काय माहीत नाही, तो वॉचमॅन होता की कोण पोलीसमध्ये कोण होता काय कोण होता ते आता त्यांनाच माहिती, आम्हाला आम्ही नव्हतो.
माझे केस पिकले मला माहित.
पण आता ते मामा म्हणतात की आता आपण त्यांना काहीतरी सजा शासन करायला पाहिजे, परंतु ते आता
हो, हे ह्या गोष्टीसाठी तुम्ही चुकताय.
नाही नाही मामा, तसं का तो पैसे विषय घेत असेल नसेल तर आपण त्याचं नंतर बघू, त्याच्यावर काय कारवाई करायची असेल ते आपण पोलीस स्टेशनला गेलं तर पोलीस करतील.
ते पैशाचा थोडीच बिगर स्टेशन,
बसलेल्या या डब्यामध्ये सर्व पॅसेंजर आहेत, सगळं आपले व्यवस्थित आपले ऐकतायत, आपलं सर्वांचं मामाचं पण काही गोष्टी त्यांनी ऐकल्या आहेत आणि सर्वांना एकंदरीत चांगला प्रवास झाल्यासारखं वाटत आहे.
मग तो बिगर स्टेशन साठी उतरतो.
आणि लवकरात लवकर आपण कणकवली स्टेशनला पोहोचू. आता थोड्या वेळाने रत्नागिरी येईल आणि रत्नागिरीचे काही मंडळी आपल्याजवळ आहे.
माणसं आपल्या बरोबर झालं ते दुसऱ्या माणसाबरोबर व्हायचं आणि दोन.
कोकण रेल्वे म्हणजे आपली मँगलोर ट्रेन. आज आपण या ट्रेनने प्रवास करतोय आणि ह्या ट्रेनमधली जेवढी पण मजा तुम्ही येऊन व्हिडिओ पूर्ण बघा, तुमका याच्यात कळात. तर आपण काय
हो, आणि सगळ्यांनी ते हे करा, हा लाईक करा.
लाईक करा, लाईक करा. तुमका काय बोलत असाल, तुमका या व्हिडिओबद्दल काय वाटलं असाल तुम्ही कमेंट करून बोलू शकतास, कारण की ह्या व्हिडिओत तुमका कळणार की आपल्या लोकांबरोबर किती अन्याय झालेलो आणि काय झालो आणि तो अन्याय झालो ते लोक आपल्या सोबत होता.
हा हा.
ह्या आजपर्यंत तुम्ही कुठल्या व्हिडिओमध्ये तुमका बघू गावला नसता.
अरे TC आला त्यावेळी उठवलं नाही त्यांनी, आणि वॉचमॅन येऊन एक आम्हाला बाहेर काढून टाकतो, याचा अर्थ काय?
आणि त्या पण काय ह्यो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर मित्रांनो आपण आता उतरलोय कणकवली स्टेशनला आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे कणकवली स्टेशन आहे. कणकवली स्टेशनला उतरलोय. आता टाइम झालाय
5:30, 5:45 होतील आता.
हा. तर चला आता पुढे बघू आता. आणि इथून आता आपले मार्ग बदलणार आहे.
मी जाणार आहे नरडव रोडला, हरकुळ गावात, आणि मी जाणार आहे मावळण.
आणि मावळुंगे देवगड तालुक्यात आहे, म्हणजे आमच्या तालुक्यातच आहे, परंतु त्याची गाडी दुसरी आहे आणि आमची गाडी दुसरी आहे.
हा,
आता इथून आमचे मार्ग
तिघ जण आम्ही अलग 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 वाटत निघणार आहेत. आम्ही भेटतो प्रत्येक अलग अलग स्टेशनला.
चेंज होणार आता.
मी भेटलो ठाण्यात, तुम्ही ठाण्यात हे चालले CST.
मध्ये जर नेक्स्ट टाइम भेट झाली तर नक्की होईल.
ओके, धन्यवाद.
बघूया आता. आणि हे राहायला दिवेल आहेत, हे माझ्याच एरियामध्ये. आता आमची भेट आम्ही होईल प्रत्येक व्हिडिओमध्ये आलो तर आम्ही होऊ शकतो. आता यांना गावात मुंबईत गेला नाही की एका ठिकाणी भेटू जातोय, त्याशी दिव्यामध्ये नवीन चाललेलं आहे. तुम्ही पण या, जर दिव्यात असाल किंवा बाहेर असाल तर त्या ठिकाणी नक्की भेट द्या. यांची नवीन व्हिडिओ येईल, त्या व्हिडिओ बघून तुम्ही नक्की त्या ठिकाणी येऊन भेट द्या, तुम्हाला आवडेल. खूपच छान आहे, भरपूर जणांना आवडलं.
मित्रांनो, मुंबई CSTवरून 9 वाजून 54 मिनिटांनी सुटणारी manglore express रात्री 9 वाजून 54 मिनिटांनी सुटते मुंबई CSTवरून. आणि आजचा ब्लॉग आपला हा तिकडे होता त्या ट्रेनमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये मजाक मस्ती जेवढी पण ट्रेनमध्ये चालते मित्रांनो, तुमच्याबरोबर शेअर करण्याचा एक प्रयत्न केला आहे. जय हिंद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.